सूरज चव्हाणचं नव्या घराच्या बांधकामाला सुरुवात, दाखवली पहिली झलक. यंदा बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमुळे सूरज चव्हाणचं नाव घराघरात लोकप्रिय झालं. झापूक झुपूक अंदाजात या गुलीगत किंगने बिग बॉसच्या झगमगत्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. शो सुरू असताना 70 दिवसांमध्ये घराघरात सूरजचा एक वेगळा चाहता वर्ग निर्माण झाला होता. शो सुरू असताना सूरजने एक स्वप्न पाहिलं होतं, ते म्हणजे आपल्या हक्काचं घर. गुलीगत किंगचं हे स्वप्न आता लवकरच सातत्यात उतरणार आहे. सूरज चव्हाणच्या घरची परिस्थिती अतिशय बेताची होती. बालपणी आई बाबाचं छत्र हरपल्यामुळे त्याच्या बहिणीने त्याचा सांभाळ केला. त्यानंतर सोशल मीडिया रील्समुळे सूरज घराघरात लोकप्रिय झाला. पण त्याचं खरं नशीब बिग बॉसमुळे बदललं. यामुळे शो संपताना सूरजने आता गावी जाऊन सर्वात आधी आपल्या हक्काचं घर बांधणार आणि त्याला बिग बॉसचं नाव देणार असा निश्चय केला आहे. सूरजने नव्या घराच्या व्हिडिओला माझं घर लवकरच बिग बॉसचा बंगला तयार होणार असं कॅप्शन दिलं आहे. नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर कॉमेंट्सचा पाऊस पाडला आहे. स्वप्नपूर्ती सूरजचे कष्ट फळाला आले. ज्याला कष्टाची लाज नाही ती व्यक्ती आयुष्यात कधीच उपाशी राहत नाही. नेहमी आनंदी राहा भावा, असे खूप सारे कॉमेंट्स सूरजला मिळत आहेत. तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathीला सबस्क्राईब नक्की करा.